आई सॉरी. ए, ए, च्या पाय गेला मग कुठं, पाय मग कुठे काय? आई शपथ पडला असत. बाबा बबलू भाई भडकलाय नाच. अरे नाचा ना रे. बघू शकता धबधबा एक नंबर असा धबधबा आहे, तीन आहेत बघा एक नंबर. वाव मित्रांनो, आता आम्ही चाललो गाडी बघ किती जण आहेत. बबलू यो एक ड्रायव्हर, यो एक नियार, यो एक मी स्वतः. चला
पुण्यातून वर आलेली कंपनी.
मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर अनुज आलाय मला घ्यायला, ते नियार आणि सुमित बसला या गाडीवरती.
बायको आहे का माझी? बायको आहे.
रील्स बघितली का? कशी होती रील्स?
एक नंबर.
तुला रे?
बायको आहेस ना माझी?
हॅलो. हा
फेमस असेल.
कुठे
आता नांद नाही करा, आता सगळा तोडून टाकत.
आता तोड नाही मी पाहिला.
तुला कशी वाटली रील्स आपली?
एक नंबर.
चला अनुजला पण आता बनवायची बाई.
तुला घेतलाय.
तुला आता डायरेक्ट केस बीस लावतो. चला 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 आता आम्ही चाललोय. तर कुठे जायचे त्याने आम्हाला माहिती, पण चाललोय. तर चला, हे बघा आमचा गोटेगर हा चिकू भेटलाय आपल्याला. चिकू रील कशी वाटली?
चांगली. लाईक बिक सगळं करा, सबस्क्राईब करा मिठूला.
तर चला आता जाऊ आपण. तर आता आम्ही चाललोय बत्तीस एकरला. चल रे चिकू. बबलू भेटला आम्हाला, बबलू रित्या. बस रे गाडी चालू आमची बस.
चालू ना
नाही अरे त्या त्याची एक गेले,
मग येऊ नको घरी बस.
चालू.
अरे त्याची एक गेले.
चालव.
एवढे बाबू
बाबूला घे ना, फोन लाव ना.
चालव.
टाक रे इकडे बाबू आहे तिथे.
बाबूला घे, बाबूला घे, बाबूला फोन लाव का कोणी?
बाबूला फोन करा ना. बाबू दुःखात आहे. बाबूचा कबूतर खाल्लाय, मांजरीने खाल्ला रे.
तर मित्रांनो बाबूनी कबूतर घेतलेला, तो पण खाल्ला बिचाराचा मांजरी. ये अरे ये भोक पालतो ना दलिंदर
यो भोका बोलतो ना, यो भोका
कोणी बोकावाल्या
तू
एक इथे
तू गाडी चालव ना.
बे रित्या, तू गाडी चालव रे बाबा, पाय दुखतात बिकतात मला
पाय दुखतात.
येऊ नको, येऊ नको तू.
नाही माहित.
सस्ता
रोलेक्स येतो तू.
ए आहे गेला रॉयल
ब्रँड, हे ब्रँड घालतो. नियर गगे is the brand. हे त्याचा पोऱ्या
थांब यो त्याचा फोन.
ए
यो बबल्याचा वर आहे.
यो माझा पोऱ्या, माझा पोऱ्या यो.
बबलू बबलू जाजे ना आहे, बबलू जाजे का रे, बबलू जाजे
माझा you you are my son, I am your father. Okay, sit in my vehicle and drive.
बना.
माझे इंग्लिशचा बेकार आहे. बस झालं.
तर पाऊस पण मित्रांनो आता पडायला लागलाय थोडा थोडा, चिम
थांब ना, तू कुठे टायमावर मुत्राय.
ए बालच्या पडू नको.
चिम. काय नाही नाही पडणार, थोडा थोडा नॉर्मल नॉर्मल. तू चाललाय कुठे एवढा
बस ना आपलं
तर वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
रेडी होऊन? हा
पुढच्या महिन्यात.
तुला पण. आधीच ना
त्या बोटानंतर चाललाय कुठे त्या सांग.
काय माहित,
काय माहित, गाडी जिथे जाईल तिथे जाईल.
मी झालो फोटो काढायला.
चला मग फोटोशूट करून घेऊ.
हे हे वार हे वार रात्री वार झालेले आहेत.
चला नाही यार व्हायचं तुम्हाला आज फोटोशूट दाखवतो. बाबा बाबा वार बघा कुठल्या मांजरीने मारल्यात.
हे वार जंगी सामना गेलता गेलता बोकीने
मांजर नाही भोका कुठे, भोका यो आहे, मांजर वेगळी ना.
सॉरी,
तर चला यो बघा एस्थेटिक बॉय.
हे आलाय एस्थेटिक बाय सुमित मला गाला दाखवतो.
Smart boy.
गॉगल गॉगल आता गॉगल घालून गॉगल घालून इकडे बघ.
हिरो आहे आमचा आमचा हिरो.
हिरा हिरा बेटे. आता आमचा ॲस्टॅटिक बॉय आलेला आहे बाबू, स्वतः बाबू छत्री घेऊन.
छत्री
चल बस, चल बस गाडी चल, फोटो काढायला जायचे.
नाही, फोटो काढायला जायचं, फोटो काढायला जायचं ते.
मग तू पण काढ भैया, असं तर असा भैया, आपल्याला काय नाही.
अरे हिरो आहेस तू.
जाम नाही तर मग बदलू नये, जा बदलू नये. तुला पण नाही काढायचे, मला पण नाही काढायचे, यांनाच काढायचे.
छत्री घेऊन या पण.
नंतर काढू.
तर चला बसू. ए चला रे, इथं काय घरामध्ये बसल्यात बघा, पाऊस आला तर सगळं.
छत्री घे.
ए बाबाल गम चला आता इथून इथून. मित्रांनो पाऊस बघू शकता, पाऊस बघा किती पडतोय जोरात. बघा आमचा छत्री बघा, फुल पाऊस फुल. चाललोय आपण कुठं कुठं चाललोय?
समृद्धी समृद्धी.
समृद्धीला चाललोय फोटो शूट करायला. पण पाऊस असा लागलाय का फोटो शूटच निघलाय बाहेर.
पाऊस नाही, खड्डे गाणं.
चला पटापट. मौसम आहे मस्ताना.
गर्लफ्रेंड नसताना
अनुज अनुज कसा होता? पाऊस पण लय लागला रे.
अक्का भिजलं.
रोडच्या कडेला थांबलोय आता आम्ही. करायचा काय पर्याय तो समोर समृद्धी आहे आपला. बघा बघा पाऊस झाला आता कमी.
झाला कमी झाला.
मी कॅमेरा ओपन केलाय गेल्या. चला आता पटापट जाऊ.
ठीक आहे, येतात का थांबलं?
भाई आला आला, गेला गेला.
का थांबलं?
कोण ते येतात भाई, पाऊस पण गेला.
आई झोपला, पावसात गेला.
येतात ते.
ए आई झोप.
खरं आला पाऊस आहे का काय ह्यो?
ए
मित्रांनो बघू शकता आता आम्ही आलो समृद्धीला. समृद्धी समृद्धी समृद्धी. भाई खतरनाक इथं एक नंबर असा वातावरण, एक नंबर असा भाई. तो धबधबा पण छोटा छोटा
ए पाईप फुटलाय तो.
पाय फुटला त्याला धबधबा.
तिकडे
समृद्धी बघा एक नंबर. बघा तिकडे वरती आता समृद्धी हायवे चालू झालाय, वरती नाही जाऊन दे. फुल पावसात फुल मजा. तर चला आता पटापट जाऊ. बाबू आमच्या शेतावरती आलोय आम्ही. बाबा पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. भिजा न फिरता फिरता कुठं आलोय आम्हालाच नाही माहित. डायरेक्ट रोडच संपलाय पुढे.
ते मधमाशीचा बोल बघ किती
हे बघा, हे बघा कसा बाबा मधमाशीचा पोलावा किती त्या ब्रिजला.
बोल बघ ना ते.
समृद्धी फिरतोय आज. हे बघा किती दावरा समृद्धी.
समृद्धी दौऱ्यावर काय Mithilesh Dingore समृद्धी दौऱ्यावर काय
चला संपला रोड, आता परत रिटर्न जातो. मोबाईल सोडशील तर चला जाऊ वरतून पुढे हायवे चालू आहे. मित्रांनो केस बघा माझा कसं आलं जाम बेकार. तर आता आम्ही फिरता फिरता आलोय बघा कुठे. तुम्हाला एक जागा दाखवतो, एक नंबर अशी जागा आहे, मस्त पाणी पडतोय तर एक नंबर. आणि
अक्का भिजले काय, थंडी मारले
आता भिजलाय, थंडी वाजते त्याला. तर चला तुम्हाला दाखवतो बघा स्पॉट आपल्या समृद्धीच्या इथला. मित्रांनो इथं इथं पाणी बघा कसा पडतोय. फुल पाऊस असला का फुल जोरात पाणी असेल. एक नंबर असा सीन आहे तो. बघ बघा इथून डायरेक्ट कुठला पाणी येतो, भास्ता नदीचा.
कळसुबाईला.
एक नंबर आपला. तिकडे कशाला रे, तिकडे काय चाललाय बघा कुठं चाललाय. या, जमलाय का?
एक नंबर. जाचा का आपण पण?
चल धर, मी आलो जाऊन. हे धर.
मी पण येतो ना. ना जाऊ चला आपण पण तिकडच. बाबू गेलाय तिथंच. तर चला फुल गावता अजून. परलो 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 परलो, पोचलो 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 मित्रांनो, धबधब्यावर पोचलो छोट्याशा. एक नंबर आला स्पॉट आहे. चलो बाबा बाबा, पोचलो मित्रांनो, डोंगरावर पोचलो, डोंगरावर पोचलो.
फोटो काढ ना पहिले.
पाणी बघ किती जोरात चाललाय. पाऊस पडत असला भाऊ फुल जोरात पडत असेल ना इथून. येऊ आपण एकदा फुल पाऊस असल्यावर ना. आपले जे गँग आलेली आता, सुमित पण आलेत, त्यांना काय आम्ही भेटत नव्हतो, आता भेटलोय. आम्ही कुठं फिरत होतो आम्हालाच माहित.
दिला ना
तर चला आता बाबूचा फोटो काढून घेऊ. कशी कशी पोच देशील अशी. तर चला मित्रांनो, कसं आहे आता पाणी जरा कमी झालाय. तर आता पाणी कमी झालंय आमच्या धबधब्याला. तर आता जाऊ चला. सुमित कसं वाटतंय तुला?
आता बायको सोबत येतं, भारीच वाटत ना.
हा अनुज ना, ठीक आहे, ओके. कसा धबधबा, एकदम छोटासा धबधबा आहे. नाही त्यांचं चालू आहे फोटोशूट. काय चालू आहे ना काय नाही ना, नुसतं फोटोशूट. ए अनुजचा नका रे नीट काढू.
गाल गाल कोणी गेलं लाल ग.
नाच बघ असा, नाच जोरात.
या नाचा, हे नाचा ना, या नाही.
ए नाचा रे नाचा.
ए याला बोल. यो बाई,
कर ना फोटोशूट. माहिती आहे बाबा तू हँडसम आहे, आम्हाला माहिती आहे. नुसताच फोटोशूट सतरा टाइम
उड्या
चाललं. छत्री बित्री घेऊन <laughs> पाऊस गेला.
काय रे फोटो असतो ना आपलं.
रील शूट, रील शूट. जमलाय काम. अरे फाड टाका बिका फाड, डग बिका आर पार कर.
मी सांगा थ्री बोल या
हा थ्री बोल, वन नको बोलू, डायरेक्ट थ्री.
थ्री.
मग घरासारखे गाल पोरे तुझं कोणी गेला लाल ग. ए लाजला लाजला.
सिंगर मित्तू भाई, नाद नाही करायचा, तोड नाही बोलतात.
आई जवाड्या
भाऊ कसे आले? कुठे आहे? दिस दिस नाही, जाऊ दे.
नाचा.
बघा इकडं केस भिजलाय,
मला पण फोटो
मित्तू भाई चा नाद नाही.
आका भिजलोय, आका भिजलोय. नाही यार तू नाही भिजला, तू कुठे थांबलेलं? भिजलत नाही आम्ही, आका भिजलो.
झाडाखाली.
तर चला, हे लाव गाणं लाव, तू गाणं लाव, गाणं लाव.
लाव रे गाणी लाव.
आता नाचाचा आहे आज, नाचाचा जे गाणं लाव.
कांता काय लावू?
हिरो
हो ना, लावतो ना.
एक वेळेचा लाव.
सांग सांग पोरी जरा सांग.
गाणे लावलाय मित्रांनो, आता नाचाला निसर्गाच्या मस्तपैकी याच्यामध्ये वातावरणात.
बायकोला एक राऊंड मारू.
हा जा बायकोला घेऊन जा, एक राऊंड मारून घेऊन ये.
कोण नाचत
ए थांब, पड आवाज कर. अनुज नाच.
एवढाच डीजे.
आई माझी इमान ग. रातला भाड्या.
अरे नाचा ना रे,
थांब ना, गाणी बरोबर नाही. रोलेक्स.
इमान ग उडतय.
बाबा बबलू भाई भडकलाय नाच.
असा असा ये ये बबलू असा.
तू नाचणार रे.
माझी इमान ग यायला गाणं चुकलंय. इमान ग उडतय आकाशान ग.
विमान गो उडतय आकाश, आकाशात दाखवणार रे.
आकाशान रे रे विमान नाही ना दाखवला.
तर हे बघ आपला रित्या.
कमेंट करा.
तर गाईज आज बोलत होता, तर मिट्टूला लाईक आणि सबस्क्राईब करा. लवकरात लवकर मिलियन पोहोचवा आमच्या भावाला.
अजून
लेट पण थेट.
लेट पण थेट पण पोहोचवा, काहीतरी करा काहीतरी.
अनुज तू काय बोलतो?
आपल्या भावाला काही सबस्क्राईब करा.
काहीतरी का
आपला भाऊ एक नंबरला यायला पाहिजे, टॉपला आला पाहिजे. सगळ्यांनी आपल्या मित्र पाहिजे सबस्क्राईब करा. Mithilesh Dingore सगळ्यांनी इंस्टाग्राम फॉलो करा, सगळा करा, कमेंट करा प्रत्येक रीलला.
पण गाईज लवकरात लवकर करा.
ठीक आहे ठीक आहे, करतील करतील बघणाऱ्यांनी करा आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब. तर चला.
हा, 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 हा,
<laughs> बोबड झालं.
हा, हा, हा.
आई सॉरी. ए, ए, च्या पाय गेला मग कुठं, पाय मग कुठे गेला? अरे शपथ पडला असत.
चप्पल
ए, चप्पल बाय.
क्या बोल रहा तू? क्या बे?
मित्रांनो आता आम्ही चाललो गाडी बघ किती जण आहेत. बबलू यो एक ड्रायव्हर, यो एक नियार, यो एक मी स्वतः. चला
पुण्यातून वर आलेली कंपनी.
गाडी बघ किती जण आहेत आम्ही. एक दोन तीन. आम्ही एक का ते आहे जाऊन पडलो. बाबा रे त्या बसला टाकी व गाडीच्या. त्या कुठं बसला या तू? तू चला पटापट. मित्रांनो तर आता आलो घरी, तर लाईट गेली आमची. माझा चेहरा बघू शकता का झालाय, दाढी वाढले, केस पण वाढलेत. आता कट करायला जाऊ आपण. हे बघा मम्मी इथं बसले ना, काय करते हो मम्मी?
शेंगदाणे खाते.
शेंगदाणे खाते, कारण की मम्मीला उपवास आहे. उपवास उपवास खिचडी.
उपवास म्हणून शेंगदाणे खाते. खिचडी पण बनवली, पण खिचडी नंतर काही रेशन घेऊन आले आता एवढ्यात ना, जाम भूक लागली मला.
हम्म. तर चला मित्रांनो आता मी पण खातो ना. आम्हाला काय आणलंय?
तुम्हाला आणले मिसळ वडा.
बा बा मिसल वडा आणले. वडा उसल असं काहीतरी बोलतात ना का मिसल वडा?
मिसळ वडा, वडा उसळ आले.
हा चला दोन्ही एकच. तर चला आता खाऊन घेऊ. मस्त गरम गरम भजी पण आहेत आपला, कांदा भजी, तर ते पण घेऊ आता खाऊन. बघा आता मस्त की भजी पण आहेत, तर गरम गरम खाऊन घेऊ.
काय वाटाणे
हे पाव आहेत.
तो आता नाश्ता करून, म्हणजे नाश्ता नाही, जेवण आहे डायरेक्ट दुपारचा. तर हे बघा, तर घेतो आता मिसल आहे, वडा मिसल आहे सॉरी ना. तर चला आता घेतो खाऊन. आता आम्ही आलो आमच्या बास्ता नदीवरती. तर मस्त जेवण वगैरे केलं ना, डायरेक्ट इकडे आलो. बघू शकता नदी बघा, नदीला किती पाणी आलंय. यो चाललाय तिकडं आता, तो दादा बसलाय तिथे चाललाय. जाऊ दे रित्या, काय तुझा एक नंबर. मित्रांनो असं वातावरण आहे, तर बघू शकता तुम्ही नदीला पाणी बघा किती आहे फुल. हेच ते आपली बास्ता नदी, एक नंबर. ह्यो चाललाय बघा आता पाण्यातून. पडशील रे.
सवय त्याला तिथं फार.
<laughs>
तो पुढेच पडतो तिथं.
पडतो का?
तुला माहिती का या इतक्या पाण्यात काय इतका पाणी होता ना रे तिथं, तरी गेलता तो इतका पाण्यात.
ये पडला. तो काय भाई डॉन आहे ना. नाही गेला गेला गेला, नीट गेला, व्यवस्थित गेला. रित्या इथं आता मासा पकडतोय.
रिस्क्यू करतोय,
भेटला भेटला, दाखव दाखव दाखव. यो बघा यो बघा, रित्या अरे मासा पकडला.
रिस्क्यू.
जा सोड नदीत. या डबक्यात होता म्हणून त्याला आम्ही वाचवला. त्याला नवीन जीवन देतोय रित्या. फेक पाण्यात. बाबा सोडला. पड पाया, पाया पड पाया.
चला पाऊस आला, पाऊस आला, हंडी वांडी फोडून टाकेल आपली.
चला पाऊस पण आला, चला.
चला.
Pretty lies, look me in the face, tell me that you love me, even if it's.